आपल्या वरवंडगावचे माजी उपसरपंच मारुती अण्णा फरगडे, मारुती भाऊ फरगडे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं इयत्ता दहावी सन एकोणीसशे एकोणनव्वद बॅचच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. ही सर्व व्यवस्था त्यांनीच या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. परंतु सर्वात महत्वाचं, ज्यांच्या शुभकर कमल हस्ते या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे ते आपले सर्व बर्थडे बॉय आदरणीय विजयरावजी चौधरी सर, त्याचप्रमाणे रवींद्र दिवेकर, व्यावसायिक रवींद्र दिवेकर, त्याचप्रमाणे व्यावसायिक अजित कोंडे, त्याचप्रमाणे उत्कृष्ट शेतकरी मनीष जगदाळे, त्याचप्रमाणे नागनाथ विद्यालयामध्ये आपली सेवा संपन्न करत असणारे युसुफ सर, युसुफ सय्यद सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांची अनुपस्थिती आहे परंतु ते थोड्याच वेळात इथं हजर असतील ते सतीशरावजी शितोळे, त्याचप्रमाणे आपले सर्वांचे असत मित्र विजयराव जांभले, त्याचप्रमाणे कुठल्याही शुभेच्छांना कमी न पडणारे अनिलरावजी दुर्गुडे, शिवाजीराव बारवकर, त्याचप्रमाणे बाळू खराडे या ठिकाणी अनुपस्थित आहे, परंतु मॅसेजच्या रूपानं त्यांनी आपल्याला या कार्यक्रमाला शुभेच्छा दिली असे डॉक्टर अतुल पाटील, त्याचप्रमाणे डॉक्टर संतोष दिवेकर थोड्याच वेळात या ठिकाणी येणारच आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर हिरालाल गुगळे, ॲडव्होकेट केशव मगर, शांताराम कांबळे, अनिल फरगडे या बर्थडे बॉयच्या हस्ते हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यापूर्वी एक कार्यक्रम आपला जानाईमाळा या ठिकाणी झालेला आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं या सर्व बर्थडे बॉय यांना आपण टाळ्यांच्या गजरामध्ये हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया. यापुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आरोग्याचं, भरभराटीचं आणि निरोगी असं जावो अशी आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. आणि त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, तालुक्याचे अपंग संघटनेचे नेते बाबासाहेबजी जगताप यांनी या कार्यक्रमाला खरं प्रोत्साहित केलं आणि सुरुवात त्यांनी केलेली आहे. त्याच्यामुळे मी त्यांचं नाव शेवटला ठेवलं, कारण ते अतिशय तळमळीनं ह्या कार्यक्रमाचं नियोजन करा, कार्यक्रमाचं नियोजन करा असं आपल्याला सांगत होते. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी जागा सुचवली ते आपले संजय रावजी फरगडे, की त्यांच्या आग्रहाखातर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. प्रवीण आबा, त्याचप्रमाणे अनिल अनिल दिवेकर, त्याच्यानंतर विजय दिवेकर आघाडीवरचा नेता आपला, त्याचप्रमाणे पराग खेडेकर या सर्वांच्या सहकार्यानं आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वांनीच उपस्थिती लावलेली आहे. सर्वांनी जे काही वाढदिवसाचे जे मालक आहेत त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण फक्त गडी म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. एक गमतीचा भाग म्हणून तर
इकडं असं म्हणणं आहे, लगेच जेवू नका, लगेच जेवल्यावर पांगत्याल, थोडा वेळ कार्यक्रम चालू द्या.
Suzuki samurai no problem.